परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा पनवेल खोपोली एसटीतून प्रवास. एसटी महामंडळ तोट्यात असले तरी श्रीमंत आहे, सरनाईक यांचे प्रतिपादन. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गुरुवारी पनवेल ते खोपोली एसटीतून प्रवास केला. एसटीतून प्रवास करताना प्रवाशांशी संवाद साधत सरनाईक यांनी समस्या जाणून घेतल्या. राज्याच्या विविध विभागाकडे स्वतःची जागा नाही, परंतु एसटी महामंडळाच्या मोक्याच्या ठिकाणी जागा असल्याने महामंडळ तोट्यात असले तरी श्रीमंत आहे. या जागांचा नियोजित उपयोग करून प्रवाशांना सुखसोयी उपलब्ध करून देण्यासाठी आमचा प्रयत्न असल्याचे सांगून शिळफाटा एसटी स्थानकासाठी पाच कोटी निधी मंजूर करून लवकरात लवकर काम सुरू करणार असल्याचे सरनाईक यांनी सांगितले.
लोकांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेण्यासाठी मी आज ही सुरुवात केली होती. आणि आम्ही सुद्धा लहानपणी एस टीतच प्रवास करायचो, म्हणजे आता ठीक आहे, आता मोठे झालो, मोठमोठ्या गाड्या आमच्याकडे आता आलेल्या आहेत, ती वस्तुस्थिती आहे, परंतु जुने दिवस मात्र आम्ही काही विसरलेलो नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून भविष्यामध्ये हे आमचं जे खातं आहे ते कसं पुढे नेता येईल, आमच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन प्रवाशांना सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करेल. आणि मुख्यमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांचं हे सरकार जे आहे, महायुतीचं सरकार आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं सुविधा प्रवाशांना माध्यम.
शिळफाटा एसटी स्थानकात आल्यावर बस स्थानकातील व्यवस्था, स्वच्छतागृह, पाच सेवा केंद्राची त्यांनी पाहणी केली. यावेळी प्रादेशिक व्यवस्थापक यामिनी जोशी, कार्यकारी अभियंता मिनल मोरे, विभागीय नियंत्रक दीपक घोडे, यंत्र अभियंता संदीप शिंदे, विभागीय वाहतूक अधिकारी प्रशांत खरे, कर्जत आगार व्यवस्थापक देवानंद मोरे आदी उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.